madha तालुक्यातील अरण येथे संत सावतामाळी महाराजांच्या भक्तांसाठी निर्माण करण्यात येत असलेल्या भक्तनिवास वास्तुशिल्पाचा भूमिपूजन सोहळा अरण येथे येईल त्या चार ऑगस्टला दुपारी साडेबारा वाजता संपन्न होणार असल्याची माहिती संत शिरोमणी सावता महाराज भक्त परिवाराच्या वतीने पत्रकार परिषदेत देण्यात आली असून याची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. या भक्तनिवास वास्तुशिल्प भूमिपूजन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार devendrafadanvis उपस्थित राहणार आहेत. तर मुख्य अतिथी म्हणून राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय नामदार chaganbhujbal, तर गृहनिर्माण व इतर मागास बहुजन कल्याण मंत्री माननीय नामदार अतुल सावे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. शिवाय संत महंत आणि संत सावतामाळी महाराज वंशज मंडळी व खासदार अमोल कोल्हे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, खासदार समीरभाऊ भुजबळ, आमदार जयकुमार गोरे, आमदार योगेशजी अण्णा टिगळेकर, आमदार मनीषाताई चौधरी, आमदार देवयानीताई फरांदे, आमदार प्रज्ञाताई सातव, आमदार राम शिंदे यांच्यासह अनेक आमदार महोदयांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमासाठी राज्यभरातून हजारो भाविक उपस्थित राहणार आहेत. मागील दोन तीन दिवसापूर्वीच या कार्यक्रमाच्या नियोजनाचा आढावा घेण्यासाठी राज्याचे मंत्री अतुल सावे यांनी मंदिर व कार्यक्रम परिसराला भेट देऊन आढावा घेतला आहे. या कार्यक्रमासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन संत शिरोमणी सावता महाराज चॅरिटेबल ट्रस्ट व संत शिरोमणी सावता महाराज भक्त परिवाराच्या वतीनं करण्यात आलं आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.